नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती स्वागतच आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन विषयावरती व्हिडिओ येत आहेत. त्यामुळे मी आपल्याला काही शेतकऱ्याचे म्हणणे होते की दादा कॉमेंट करून सांगत आहेत, दादा आम्हाला कपाशीवरती बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कोणते औषध मारावे त्याबद्दल एक व्हिडिओ बनवावा. त्यामुळे मी आजचा विषय घेऊन आलेला आहे, बोंडअळीवर नियंत्रण घेण्यासाठी कोणकोणते औषध मारावे व मार्केटमध्ये कोणकोणते औषध उपलब्ध आहेत बोंडअळीविषयी, त्याबद्दल मी आपल्याला सविस्तर चर्चा करणार आहे. मित्रांनो, तथापि आपण कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला या नवनवीन माहिती मिळेल व बेल आयकॉन प्रेस करून ऑल हे बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर नोटिफिकेशन मिळेल. आपल्याला सांगतो मी, काही शेतकऱ्याचे म्हणणे होते की आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहात दादा, आपण सांगलेले औषध पूर्ण मारत आहोत, आम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळत आहे. त्याच पद्धतीने आम्हाला बोंडअळीविषयी एक व्हिडिओ बनवावा, त्यामुळे मला प्रतिक्रिया आल्यामुळे मी एक आजचा विषय आपला बोंडअळीवर कोणते कोणते औषधं मारावे त्याबद्दल विलंब न करता आपण ते औषधं कोणकोणते आहेत, तो मार्केटमध्ये कोणते कोणते उपलब्ध आहेत त्या विषयाकडे आपण वळू. चला तर मग मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे चार पाच वर्षे म्हणा अथवा सहा सात वर्षे आपल्या कपाशीवरती बोंडअळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाल्यामुळे महाराष्ट्रात कपाशीचे उत्पन्नात घट झाली होती. पण काही शेतकरी या काही संशोधन केंद्रांनी बोंडअळीवर थोड्याफार प्रमाणात औषधाचा तुटवडा औषधाचा वापर करून बोंडअळीवर नियंत्रण करता येते, त्याबद्दल सध्या एक दोन वर्ष झालं जास्त शेतकरी कपाशी लावण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे काही अशा कंपन्या आहेत की जेणेकरून बोंडअळीवर नियंत्रण मिळता येईल, शंभर टक्के नाही तरी पण सत्तर ते ऐंशी टक्के कपाशीवरती बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखता येईल. त्याबद्दल अशा काही कंपन्या औषधं बनवलेले आहेत, ते औषधं कोणते त्याबद्दल आपण समोर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे सध्या महाराष्ट्रामध्ये उन्हाचे वातावरण असून पा पावसाचं प्रमाण जास्त नसल्यामुळे आपल्या कपाशीवरती सध्या जास्त प्रमाणात पातेगळ होण्याची शक्यता असते. पातेगळ होऊ नये म्हणून आपल्या चॅनलवरती आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, पातेगळ रोखण्यासाठी कोणते उपाययोजना करावे त्याबद्दल तो व्हिडिओ मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तरी तो व्हिडिओ जाऊन पाहावा. मित्रो, तुम्हाला बोंडअळीविषयी चर्चा करत असताना मी तुम्हाला सांगतो, बोंडअळीवर जर आपल्या समजा कपाशीवरती बोंडअळीचे नियंत्रण तीस ते चाळीस टक्के जर बोंडअळीचा आपल्या कपाशीवरती प्रादुर्भाव दिसला तर मित्र तुम्हाला सांगतो डेनिटोल, सुमोटोमो कंपनीचे डेनिटोल हे औषध आपण फवारले तर अगदी उत्तम. ते आपल्याला माहीतच आहे त्याचे प्रमाण किती घ्यायचे. मित्रो तुम्हाला सांगतो चाळीस एम एलचे प्रमाण आपण पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आपल्याला माहीत आहे मोठ्या आपण जर तैवान पिचकारीने जर फवारणी केली तर अगदी चांगल्या प्रकारे आपल्याला कपाशीवरती त्याचा परिणाम चांगल्या प्रकारे दिसू शकतो. चार्जिंगच्या पंपाने न फवारणी करता आपण तैवान पिचकारीने या पेट्रोल पंपाने कोणतेही असो त्यावरती करायला पाहिजे, जेणेकरून पूर्ण झाडावरती आपल्या औषध पडलं पाहिजे. मित्रांनो आपल्याला सांगायचं म्हटलं तर त्यानंतर त्याचप्रमाणे दोन नंबरचं औषध घ्यायचं म्हटलं तर डेलिकेट आपल्याला माहीतच आहे. डेलिकेट हे क कोट डेलिकेट हे कोटाटेवा ह्या कंपनीचं असून आपल्याला माहीतच आहे त्याचे प्रमाण कमीत कमी दहा एम एल ते बारा एम एल आपण घेऊ शकता. मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे डेलिकेटचे हे आपल्याला दोन प्रमारे प्रकारे काम करते. आपल्या एकतर पिकावरती लालसर पानाच्या मागीलला जो लालसरपणा आलेला आहे आणि मावा मावाचं जास्त प्रमाणात नियंत्रण करत नाही तरी तुडतुडे म्हणा, थ्रिप्स म्हणा, थ्रिप्सवर तर रामबाण उपाय डेलिकेट करते. त्यामुळे आपण डेलिकेट घेतलेले अगदी उत्तम राहील. एकतर कीटकनाशक बी आहे त्यामध्ये आणि जेणेकरून मावा तुडतुडा हे पण जाऊ शकते. त्यामुळे दोन प्रकारचे कार्य करते, डेलिकेट आपण घेऊ शकता. मित्रांनो आपल्याला थर्ड प्रकारचं मी सांगणार आहे. आपल्याला थर्ड प्रकारचं नागार्जुना कंपनीचं आपल्याला माहीतच आहे, सध्या मार्केटमध्ये जास्त प्रमाणात बोंडअळीला वापरलं जाणारं म्हणा अथवा कोणत्या प्रकारच्या अळी असलेल्या वापरल्या जाणारं प्रोफेक्स सुपर आपल्याला माहीतच आहे, जास्त प्रमाणात वापरले जाते. प्रोफेक्स सुपरमध्ये कृपया तुम्हाला सांगतो मी, प्रोफेक्स सुपरमध्ये प्रोफेनोफास व सायफरमिथिन हे दोन घटक असून कृपया बोंडअळीवर जास्त प्रमाणात ते प्रभावी औषध आहे व त्या प्रोफेक्स सुपरमुळे बोंडअळीवर जास्त प्रमाणात कंट्रोल करू शकते. आणि प्रोफेक्स सुपर घेताना घ्यायची काळजी व व जास्त प्रमाणात वापरल्याने काय होते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रो जर प्रोफेक्स सुपरचे प्रमाण आपण जास्त प्रकारे घेतलं तर शक्यतो प्रोफेक्स सुपरमध्ये सायफरमिथिन आणि प्रोफेनोफॉस असल्यामुळे आपल्या पात्याची जे पाते लागलेले आहेत त्या पात्याची गळ होऊ शकते जास्त प्रमाणात वापरल्यापारी. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो मी, जर ह्या प्रकारे गळ होऊ शकते व त्याचप्रकारे जर आपण प्रोफेक्स सुपर जास्त प्रमाणात वापरलं तर आपल्या कपाशीचे जे पानं आहेत ते पानं आपण जास्त प्रकारे कडक होऊ शकतात. कडक झाल्यामुळे आपल्या कपाशीवरती थोडाफार परिणाम होऊ शकतो. त्यामुळे प्रोफेक्स सुपर वापरताना मित्रो तीस ते पस्तीस एम एल वापरावे.
आणि जर जास्त आळ्याचा प्रादुर्भाव दिसला तर चाळीस एम एल वापरावे, जेणेकरून आपल्याला प्रोफेक्स सुपर हे सर्वात कमी वापरलं तर अगदी उत्तम राहील. तीस ते पस्तीस एम एल एवढे वापरावे. त्यानंतर मित्रो आपल्याला जर आपल्या कपाशीवरती एकदम आळ्याचा जास्त प्रबुद्धा प्रादुर्भाव दिसला तर मित्रो मी तुम्हाला सांगतो, आपल्याला माहीतच आहे आपल्या ब्रँड कंपनीचं बायर बायर हे बायर कंपनीचं हे आपल्याला सध्या मार्केटमध्ये नवीन स्वरूपात आलेले वायगो वायोगो औषध आलेले आहे मित्रो. त्याचं प्रमाण जवळपास आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी दहा ते पंधरा एम एल हे घेणे आवश्यकता असते. त्या एकदम रेट जास्त आहे, पण त्याचा आपल्या जर कपाशीवरती नव्वद ते शंभर टक्के याचा आळ्याचा प्रादुर्भाव दिसला तर वायोगो औषध घ्या, जे जेणेकरून आपल्या कपाशीवरती बोंडअळीचं लवकरात लवकर नियंत्रण होईल. जास्त जर प्रमाण नसलं तर आपण प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, डेलीटो डेलीटोल घेऊ शकता, डेलिकेट घेऊ शकता. आणि जर जास्त प्रमाणात जर असलं तर आपण बाहेर कंपनीचं वायगो हे घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो आपण उदाहरणार्थ कोरॅजिन पण हे पण वापरू शकता. आपल्याला माहीतच आहे एफ एम सीचं कोरॅजिन हे आपल्याला सात किंवा सहा एम एल हे पंधरा लिटर पाण्यासाठी हे पण वापरू शकता. व त्याचप्रमाणे सिजंटाचं ॲम्प्लिगो सिजंटाचं ॲम्प्लिगो हे पण आपण घेऊ शकता मित्रो. ॲम्प्लिगोचं प्रमाण आपल्याला माहीतच आहे दहा एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यामुळे. ह्या हे जे बोंडअळीचं आपण सांगत आहोत आपल्या शेतकऱ्याच्या कमेंट कमेंट आली होती, त्यामुळे आपण हा विषय आपण आपल्या चॅनलवरती मित्रांनो चालवत आहे. जर अजून अशी कोणाची संख्या असली, समजा सोयाबीनवर कोणती फवारणी मारावीच होती आणि सोयाबीनचे फुलगळ होण्यासाठी कोणते रोखण्यासाठी कोणते औषध मारावे व तसेच आपल्या कपाशीचे पाते रोखण्यासाठी कोणते औषध मारावे व बुरशीनाशक कोणते मारावे सोयाबीनवरती, हे अशा अनेक प्रकारचे समजा जर आपल्याला कोणत्याच सजेशन स प्रॉब्लेम असले तर कृपया मला कॉमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपल्या विचारावर मला व्हिडिओ बनवता येईल आणि आपल्याला जे समस्या आहे ते अवश्य मांडावे, जेणेकरून मला बी प्रोत्साहन भेटेल की आपण ह्या विषयावर आपण लोकाला बरोबर खरोखर माहिती देत आहे. मित्र, आपल्याला भरपूर जण नावं ठेवत आहेत, नावं ठेवले तरी काय हरकत नाही मित्र, आपल्याला कॉमेंटमध्ये थोडंफार खान घाण बोलत आहेत तरी बोललं तरी काय हरकत नाही मित्र. जे आहे ते रिअल मी दाखवत आहे, तरी कृपया काही मोठे मोठे यूट्यूबर असतात त्यांचे काही चेले असतात जेणेकरून आपल्याला समजा हे असं आहे तसं आहे म्हणून कॉमेंटमध्ये टाकतात. टाकलं तरी काही हरकत नाही मित्र, आपल्यावर काही परिणाम होत नाही. आपण जे शेतकऱ्यासाठी मोहीम चालवलेली आहे ते आपण आपल्या प्रामाणिकपणाने आपण खरं खरं उतरवणार आहे मित्रांनो. आपल्याला किती शिव्या दिल तर चालतील मित्र, काहीही आवश्यकता नाही. आपण कोणाला काही रिप्लाय देणार नाही, वाईट बोलणार नाही, वाईट चितून कोणाचं मित्र. आपण एक चांगला एक सर्वसामान्य शेतकरी आहे आणि जे रिअल आहे तेच आपण शेतकऱ्याला पोहोचवण्याचं काम करत आहे मित्रांनो. तरी आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण शेतकऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा प्रयत्न करीत आहे मित्र. आणि आपल्याला समजा कोणी जर कोणाच्या काही समस्या असल्या तर मित्र कृपया मी तुम्हाला माझ्या याच्यावरती स्क्रीनवरती माझा नंबर देतो आणि जे आपल्याला स्क्रीनवरती नंबर देतो, काही समस्या असलं तर कृपया मला फोन लावून पण आपण विचारू शकता. जर कोण्या शेतकऱ्याला वाटत असेल हे शक्य नाही, याच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ खोटे आहेत, तरी मी माझा ॲड्रेस पूर्ण देतो जेणेकरून येऊन माझ्या स्वतःच्या प्लॉटवरती पाहावा हे शक्य आहे की नाही, ते कपाशीचे कसे नियोजन केलेले आहे, कपाशीला कसे हे केलेले आहे. मित्रो तुम्हाला दाखवतो मी माझा स्वतःचा प्लॉट. हे बघा माझ्या पाठीमागे ब बघा पात्याची संख्या बघा तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. हे माझं असं नियोजन आहे मित्रो. कोणताही कोणत्याही दाखवाकडे असं असं पूर्णतः म्हणजे एका एका झाडाला वीस वीस बोंड निभरलेले आहेत मित्रो. माझं असं माझं स्वतःच्या अनुभवाने मी तुम्हाला सांगतो हे शक्य आहे, तुम्हाला सांगतो शक्य आहे. जरी कोणी शक्य नाही म्हटले त्यांना स्वतः येऊन माझ्या इथं याच्यावरती येऊन पाहावं. ज्या त्याला वाटत असेल हे खोटं बिटं आहे, खोटं अजिबात नाही मित्र हो. तरी कोणाच्या समस्या असतील तर कृपया मला कॉमेंटमध्ये कळवा. आणि तथापि मित्र मी तुम्हाला सांगतो एवढं बोलून आपण इथे थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.